नगर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या घोटाळ्याप्रकरणी दोषी संचालकांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल फिर्याद रद्द करावी, तसेच ठेवीदार संरक्षण कायद्याअंतर्गत अर्थात MPID अंतर्गत कारवाई करू नये या मागणीसाठी बँकेचे तत्कालीन चेअरमन राजेंद्र अग्रवाल, नवनीत सुरपुरिया यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. या याचिकेवरील सुनावणीत दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने ठेवीदारांच्या बाजूने निकाल देत कोतवाली पोलीस ठाण्यात राजेंद्र गांधी यांनी दिलेली फिर्याद आणि MPID कायदा लागू राहणार असल्याचे स्पष्ट केले. न्यायालयाच्या निर्णयाचे बँकेचे जागृत सभासद राजेंद्र चोपडा यांनी स्वागत केले. सर्वसामान्य गोरगरीब ठेवीदारांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याचेही चोपडा यांनी म्हटले आहे. नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक BG Shekhar Patil, police अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, तत्कालीन तपासी अधिकारी संदीप मिटके यांनी या प्रकरणाचा तपास करून अनेक आरोपींच्या अटकेत महत्त्वाची कामगिरी बजावली असल्याचेही चोपडा यांनी सांगितले. तसेच आताही पोलीस प्रशासनाने सखोल अभ्यास करून दोषी संचालक, दोषी अधिकारी यांच्या अटकेची कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.